नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला परंडा तालुक्यातून मराठा समाजाचा पाठिंबा. दोन दिवसात दखल नाही घेतल्यास तीव्र आंदोलन, सकल मराठा समाजाचा सरकारला इशारा. मराठा आंदोलकांवर दाखल केलेले गुन्हे मागे घेण्याची मागणी. या बातमीचे प्रायोजक आहेत नजराणा स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. बारा वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन, तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurduwadi bypass road, police colony समोर, परंडा. आता बातमी विस्ताराने. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी उपोषणास बसलेल्या मनोज जरांगे पाटील यांना परंडा तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने पाठिंबा देण्यात आला असून जरांगे पाटील यांच्या उपोषणाची दोन दिवसात दखल नाही घेतल्यास आंदोलन करू असा इशारा निवेदनाद्वारे दिला आहे. दिनांक अकरा जून रोजी तहसील यांच्यामार्फत राज्यपाल यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की दिनांक आठ जून रोजीपासून आंतरवाली सराटी येथे मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे मराठा समाजास आरक्षण देण्याच्या मागणीसाठी आमरण उपोषण सुरू आहे. आमरण उपोषण करत असल्यानं मनोज जरांगे पाटील यांची तब्येत ढासळत चाललेली आहे, तरी शासनानं अद्यापपर्यंत कसल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. दोन दिवसात दखल घेऊन मनोज जरांगे पाटील यांचे उपोषण सोडविण्यात यावे. तसेच मुंबई वाशी येथे शासनानं आश्वासन दिल्याप्रमाणे सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी करण्यात यावी. मराठा व मराठा कुणबी हे एकच आहेत याचा अध्यादेश काढावा. हजारो मराठा आंदोलकांवर दाखल करण्यात आलेली गुन्हे तात्काळ मागे देण्यात यावेत. Hyderabad gazette, Satara gazette, Bombay gazette लागू करण्यात यावा. शिंदे समितीला मुदतवाढ देऊन समितीचे कामकाज सुरू ठेवावे. ज्या मराठा समाजातील बांधवांना कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्यात आले आहेत त्यांचा डेटा प्रसिद्ध करण्यात यावा. जातीय तेढ निर्माण करण्याच्या उद्देशानं सोशल मीडियावरती किंवा जाहीर सभेमध्ये विधान करणाऱ्या व्यक्तींवर तात्काळ कारवाई करण्यात यावी. जात पडताळणी समिती धाराशिव येथील कार्यालयात मराठा कुणबी, कुणबी मराठा व कुणबीचे प्रमाणपत्र पडताळणी लवकरात लवकर करून देण्यात यावी. परंडा तालुक्यात कुणबी नोंदी शोधण्यासाठी समिती स्थापन करण्यात यावी व सापडलेल्या नोंदी गाव पातळीवर जाहीर करण्यात याव्या. परंडा तालुक्यातील गहाळ झालेले रेकॉर्ड तात्काळ उपलब्ध करून देण्यात यावे. वरील एक ते दहा मागण्या येत्या दोन दिवसात मान्य कराव्यात. तसेच मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण सोडविण्यात यावे, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा दिला आहे. यावेळी सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.